काही काही त्रास राहायचेच, असे रोजचं काहीतरी दुखायचं. आता एवढे नाही, पण भरपूर कमी झाले, बरेच कमी झाले. आणि मी ध्यान रोज झोपायच्या आधी करते, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करते. पण जेव्हा मी करायचे सुरुवातीला तेव्हा ध्यान माझं खूप व्हायचं. सकाळी व्हायचं, अकरा वाजता व्हायचं, जेवायच्या आधी पण करायची, जेवणानंतर पण करायची आणि संध्याकाळी करायची आणि रात्री करायची.
या दिसतायत ना? माझा आणा ना, माझा मोबाईल आणा.
इतक्या वेळा मी ध्यान करते.
किती तास व्हायचं?
ते तेव्हा होत असेल पाच एक तास होत असेल, इतकं मी करायची. पण आधी मी एक मिनटं पण डोळे बंद करून बसू शकत नव्हते.
हा, हे चांगलं महत्वाचं आहे.
पण जेव्हापासून मी ध्यानाला आनापानसती ध्यानापासून सुरुवात केली तेव्हापासून मला सवय झाली तसं ध्यान करायची.
आधी ध्यानही केलेलं आहे, तेही महत्वाचं आहे.
खूप ध्यान ध्यान हां, ध्यान केलेलं.
हे महत्वाचं आहे ना, आधी ध्यानी पण होत्या आणि मग व्हिज्युअलायझेशन लगेच, म्हणजे ध्यान नाही केलं आणि ते केलं तर इतकं पटकन नाही होणार.
हां. पण मला वेळही होता, मी करू शकत होते एकाग्र मन करून, तेव्हा मी पुष्कळ करायचे. आता इतका वेळ मिळत नाही मला ध्यानाला, म्हणजे करायचं असते पण वेळ कमी पडतो आता मला.
आजच्या ध्यानाचे काय अनुभव मॅडम?
आजच्या ध्यानाचे खूपच छान अनुभव, बसल्या बसल्या इतकं व्हायब्रेशन होत होतं खूपच. आणि मी एक प्रश्न टाकला होता, त्याचं उत्तर पण मला मिळालं. म्हणजे प्रश्न होता, आता उत्तर हो म्हणून तर लिहून येणार नाही मला. महादेवाची पिंड आणि त्याच्यावर पांढरं फूल आणि बेल वाहिलेलं ते दिसलं ते दिसलं. आणि दुसरा अनुभव असा की मला समुद्र शांत पाणी होतं, त्याच्यात मच्छ्या फिरत होत्या, मच्छ्या फिश होत्या आणि ते इकडे तिकडे फिरत होते. त्याच्या बाजूला एक वाडा होता, तिथे देऊळ होतं कृष्णाचं. हे असा अनुभव आला म्हणजे.
म्हणजे प्रश्नाचं उत्तर मिळालं का?
हो, मला प्रश्नाचं उत्तर मिळालं.
छान.
प्रश्नाचं उत्तर मिळालं.
आता ते कन्फर्म करा उत्तर बरोबर आहे का?
धन्यवाद, धन्यवाद एवढं बोलून.
धन्यवाद वृषाली मॅडम. बघा, वृषाली मॅडमबद्दल मी सांगते, एका महिन्यात त्यांचं तीन बेडरूमचं फ्लॅट झाला आणि अजून त्यांनी अनुभव कथनाला मला सांगितलं होतं, बाहेर आले, बघितलं बिल्डिंगकडे आणि अंगावर काटा आला.
हा,
जसं व्हिज्युअलायझेशनमध्ये चित्र घेतलं की मला बाहेरनं बिल्डिंग अशी दिसायला हवी, तसंच त्यांना मिळालं. आणि तीन बेडरूमचं असतं का हो फ्लॅट, सांगा मला? तीन बेडरूमच्या फ्लॅटला तीन बाल्कन्या असतात का?
मोठा फ्लॅट आहे माझा, सोळाशे स्क्वेअर,
पण तुम्हाला तीन बाल्कन्या मिळाल्या.
सोळाशे नव्वद स्क्वेअर.
सोळाशे नव्वदचा फ्लॅट आहे मस्त.
किती छान. आता आमचं सुद्धा चौदाशे चाळीस आहे, पण आम्हाला दोनच बाल्कनी आहे, तीन नाही बाल्कनी आहे. तर शक्यतो तीन बाल्कन्या तीन बेडरूमला नसतात, लक्षात घ्या, मग पाच बेडरूमला असतात.
जसं पाहिजे तसं सगळं.
पण हे मॅडमनी चित्र बघितलं होतं, बाहेरनं बिल्डिंग तशीच, आणि किती वेळ केला तेही सांगितलं, पाच पाच तास करत बसायच्या. आधी ध्यानाची पण जोड होती, म्हणून एका महिन्यात सगळं त्यांचं गाडी पण आली. गाडी पण त्यांना बरंच मिळतच नव्हती, ती उडत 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 आली.
हो, नऊ महिने झाले होते आमची गाडी बुक करून.
म्हणजे काय मला ते कळलेलं नाही आजपर्यंत. म्हणजे काय हो मॅडम, उडत उडत आलेली.
मग ती पण घाब उड म्हणजे ती मुंबई पुणे हायवेवर उडतानाच दिसायची.
हा, उडताना दिसायची, म्हणजे ती फास्ट आली बघा.
हां. मग असं हां, की अ, म्हणजे आम्ही ऐकून.
म्हणजे ध्यानातही संकेत आले ना, उडत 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 येते म्हणजे लगेच येणार आहे.
हं.
नाही तर ठराविक गाड्यांना किती वेळ थांबावं लागतं. आम्हाला सुद्धा गाडी अशीच, आमची पहिली गाडी किती रा ते इंडिका गाडी आली, त्याला केवढं नोंदण्या होत्या, केवढ्या होत्या. पहिली गाडी आमच्याकडे आलेली होती, पहिली म्हणजे पहिल्या लॉटमधली. इतकं आपण काहीही मिळवू शकतो.
जाते तो वरती.
तर खूप धन्यवाद वृषाली मॅडमचे, आजच्या ध्यानातलेही अनुभव त्यांनी सांगितले.
हो.
तर आता कोणाला यायचंय? आता मॅडम तुम्ही जाऊन बसा, ध्यान करा.
हां, मी जाते.
तुम्हाला काही सांगायचं आहे आजच्या ध्यानाचं किंवा काही? नाही तर तुम्ही ध्यान करा.
नाही,
जाऊन बस. तुम्ही काही सांगायचंय का? का नाही?
नाही नाही.
ठीक आहे, जाऊन बसा तुम्ही. अजून कोणाला सांगायचंय आजच्या मी ध्यानाचं? तुम्ही या मॅडम, चला नवीन लोकांनी शक्यतो या.
आत्मवंदन सर्वांना. सुदर्शन पिरॅमिडला आत्मवंदन, ब्रह्मांडीय ऊर्जेला आत्मवंदन, मंगल मॅडमला आत्मवंदन आणि ध्यानाला मला जोडलेल्या अंजली उमरे मॅडमला पण आत्मवंदन. ध्यानामध्ये जोडल्यानंतर माझ्यामध्ये एवढी सकारात्मकता आली की मी पूर्ण म्हणजे अशी अं,